प्रायव्हेट बँकेमधला एक सेवानिवृत्त माणूस सुद्धा पेन्शन मिळू शकते का? ह्याच्यासाठी एक खूप मोठा दिलासा सध्या राष्ट्रीय कंझ्युमर कोर्टाने दिलेला आहे. त्याचा आदेश काय आहे ह्याची आपण माहिती ॲडव्होकेट ज्ञानराज संतांकडून घेऊया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्ञानराज संत, कंझ्युमर ॲडव्होकेट्स असोसिएशनचा मी उपाध्यक्ष आहे. सर्वसाधारणपणे ग्राहक न्यायालयामध्ये ज्या तक्रारी जातात त्या बिल्डर विरुद्ध असतात, इन्शुरन्स कंपनी विरुद्ध असतात किंवा आणखीन काही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेसबद्दल असतात. परंतु खाजगी बँकेतून निवृत्त झालेला कर्मचारी हा त्या बँकेचा पेन्शन संदर्भात ग्राहक होऊ शकतो का? आपल्या मनात विचार येईल की नाही, हा ग्राहक होऊ शकत नाही, कारण तो त्या बँकेचा कर्मचारी होता. मात्र नुकत्याच एका आदेशामध्ये राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगाने असे स्पष्ट केले आहे की एखाद्या खाजगी बँकेचा सेवानिवृत्त कर्मचारी हा जर त्या बँकेने त्यांची पेन्शन दिली नसेल तर त्याबद्दल त्या बँकेचा ग्राहक आहे आणि तो त्या संदर्भामध्ये ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. याला पार्श्वभूमी आहे ती पूर्वीच्या सांगली बँकेची, जी सांगली बँक दोन हजार सातमध्ये I C I C I बँकेमध्ये मर्ज झाली, विलीन झाली. त्यानंतर त्यातील काही कर्मचारी सेवानिवृत्त झाले, काहींनी राजीनामा दिला. अशा कर्मचाऱ्यांना बँकेने आजपर्यंत त्यांचं पेन्शन दिली नाही. अनेक वेळा ह्या लोकांनी I C I C I बँकेकडे तगादा केला, मागण्या केल्या, निदर्शनं केली, परंतु बँकेने पेन्शन दिली नाही, कोणतेही संयुक्तिक किंवा कायदेशीर कारणही दिले नाही. सरते शेवटी अशा सोळा तक्रारदारांची तक्रार आम्ही डायरेक्ट थेट राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग नवी दिल्ली येथे दाखल केली. प्राथमिक सुनावणीनंतर न्यायालयाने प्रकरण दाखल करून घेतले आणि बँकेस नोटीस बजावली. बँकेने सुरुवातीलाच असा आक्षेप घेतला की हे आमचे कर्मचारी होते, त्यामुळे हे ग्राहक होऊ शकत नाहीत, त्यामुळे तक्रार कायद्याने चालणारी नाही, ती रद्द करावी. या प्रकरणाचा एकंदरीत आवाका आणि होणारा परिणाम विचार करता राष्ट्रीय ग्राहक आयोग तक्रार निवारणाचे अध्यक्ष जस्टिस ए पी साही यांनी हे प्रकरण विशेष तीन सदस्यीय खंडपीठाकडे सोपवले आणि हे तक्रारदार ग्राहक आहेत का आणि त्यांची तक्रार कायद्याने चालेल का असा निर्णय घेण्यास सांगितले. सांगण्यास आनंद वाटतो की दोन्ही बाजूचा युक्तिवाद आणि वेगवेगळे न्यायनिवाडे लक्षात घेतल्यानंतर राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या विशेष तीन सदस्य खंडपीठाने तक्रारदारांच्या बाजूने निकाल दिला आणि हे सर्वजण बँकेचे ग्राहक आहेत हे यांची सेवा जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट ऑफ पर्सनल सर्व्हिसमध्ये येत नाही आणि त्यामुळे ही तक्रार कायद्याने चालू शकेल, हे ग्राहकच आहेत असा निसंदिग्ध न्यायनिवाडा दिलेला आहे. याचा परिणाम देशपातळीवरती होणार आहे, कारण खाजगी बँकांचे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, ज्यांचा पेन्शन विरुद्ध बँकेशी लढा चालू आहे, बँकेने त्यांची पेन्शन काही कारणाने दिलेली नाही, अशा सर्वांना कमी खर्चामध्ये जलद न्याय मिळवण्यासाठी ग्राहक आयोगामध्ये तक्रार दाखल करण्याचा मार्ग देशपातळीवरती मोकळा झालेला आहे. या आदेशाचं मी मनापासून स्वागत करतो आणि जे निवृत्त कर्मचारी गेली अनेक वर्ष पेन्शनसाठी झगडतायत त्यांना लवकरच पेन्शन मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
हा, गे हा लढा गेली जवळजवळ सत्तावीस वर्ष चालू आहे. राष्ट्रीय आयोगाच्या या निर्णयामुळे बँक कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर पेन्शन संदर्भातील न्याय मिळेल आणि पेन्शन मिळेल हा मार्ग ओपन झालेला आहे. क- ग्राहक आयोगामध्ये घातलेली तक्रार त्याला असलेल्या मर्यादांमुळे लवकरात लवकर अ, त्याचा अ, गुणदोषांवर निकाल लागतो आणि न्याय मिळतो आणि ही सर्वात स्पीडी ट्रायल मिळण्याची एक अ, संधी बँक कर्मचाऱ्यांना उपलब्ध झाली आहे. या निर्णयाचं मी स्वागत करतो.